नमस्कार, मी रचना विचारे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आठ नोव्हेंबरला नोटबंदीचा निर्णय जाहीर केला. पन्नास दिवस त्रास सहन करा, या पन्नास दिवसात सर्व परिस्थिती बदलेल असं आवाहन सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशवासियांना केलं. मोदींनी मागितलेली पन्नास दिवसांची मुदत आता संपतीये. या पन्नास दिवसात राज्यातली परिस्थिती नेमकी कशी होती, समाजातल्या वेगवेगळ्या घटकांच्या रोजच्या आयुष्यावर या नोटबंदीचा नेमका काय परिणाम झाला, या नोटबंदीवर आम आदमीचं नेमकं काय मत आहे, या साऱ्या प्रश्नांचा वेध आपण घेणार आहोत नोटबंदीचे पन्नास दिवस या आमच्या विशेष कार्यक्रमात. नोटबंदीच्या निर्णयाचा मोठा त्रास हा शेतकऱ्यांना सहन करावा लागतोय. त्यामुळे शेतमालाचे भाव पडले, तसंच रब्बीच्या पेरण्याही लांबल्या. त्यामुळे हे नुकसान भरून काढण्यासाठी सरकारने कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. आणि या शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे नागपूरचे ब्युरो चीफ गजानन उमाटे यांनी.
नोटबंदीच्या पन्नास दिवसात ग्रामीण भागात आर्थिक आणीबाणी निर्माण झाल्यासारखी परिस्थिती होती. त्यामुळेच ही परिस्थिती जाणून घेण्यासाठी मी शेतकऱ्यांच्या बांधावर आलेलो आहे आणि सर्व स्तरातील शेतकरी माझ्यासोबत आहे. म्हणजे सधन शेतकरी आहेत, विकसनशील शेतकरी आहेत आणि गरीब शेतकरी ज्यांना या नोटबंदीचा सर्वाधिक फटका बसला असे शेतकरी आहे. गावात राहणारे, तालुक्या ठिकाणी राहणारे, काही शेतकरी नागपुरात राहणारे, परंतु यांना नोटबंदीचा काय फटका बसला हे जाणून घेऊया. संजय भाऊ, सुरुवात तुमच्यापासून करतोय. नोटबंदी झाली, नोटबंदीचे पन्नास दिवस तुमच्यासाठी कसे गेले?
सर्वसामान्यापासून तर या देशातल्या मोठ्या लोकांना सुद्धा या नोट नोटबंदीचा झटका किंवा फटका बसला असं म्हणण्यात काही शंका नाही. सुरुवातीला विरोधी पक्षाचे लोक सुद्धा मोदी साहेबांच्या निर्णयाला म्हणत होते की होना ही चाहिए, अच्छा है, असा विचार लोकांनी केला. आणि आम्ही बी त्याच्यामधले एक लोक एक होतो की मोदी साहेबांनी कुठेतरी या सत्तर वर्षाच्या काळात जे काही नाही कोणी करू शकलं ते एक निर्णय घेतला असं आम्ही लोकांना सुद्धा सांगत होतो. चांगला आहे, त्या दोन हजारच्या नोटामध्ये मोदी साहेबांचा ते व्हिडिओ दिसते, सगळं बोलत होतो. पण कुठेतरी हा संकट संपल अशी अपेक्षा घेऊन मनात बाळ बागडून आम्ही काम करत होतो. पण ऑपरेशन सक्सेस पण पेशंट डायड हे परिस्थिती आजच्या तारखेत आहे. आमच्या शेतकऱ्यांपासून तर सामान्य लोकांना इतकं कष्ट झालं आहे की त्यांना जगणं <coughs> कठीण सारखी परिस्थिती झाली आहे. आज कुठेही गेलं तर दोन हजार रुपयाची ते नोटचं चेंज करायला इतकी प्रॉब्लेम येते. आणि पिकं जे लोकांनी पिकवलेत, कापूस म्हणा, संत्रा म्हणा, धान आमच्या इकडे मोठ्या प्रमाणात होतोय. कापूसचे भाव या नोटबंदीमध्ये इतके खालती येऊन गेले का लोकांना तो विकून आपला खर्च काढणं हा अशक्य झालाय. सरकारला हा विषय खूप विचार करून हा विषय पाहायला पाहिजे होता की गोंधळ होईल तर त्याच्यासाठी काय. आता ते अरुंधती भट्टाचार्य म्हणून आहेत एस बी आयच्या सी ओ, ते देशाच्या एका प्रमुख बँकेच्या प्रमुख आहेत, त्या म्हणतात की आणखी दोन महिने या प्रश्नापासून सुटता येणार नाही. आमच्यासारख्या सामान्य लोकांना प्रश्न हा पडून राहिला की खरोखरच इतका हा प्रश्न असेल तर मग कुठंतरी आता हा विषय आम्हाला जिवाळी आल्यासारखं वाटते. मायक्रो फायनान्सचे पैसे भरायला जेव्हा बाया पाचशे आणि हजार रुपयाच्या नोटा घेऊन जातात तर ते मायक्रो फायनान्सवाले घेत नाहीत. मग आत्महत्यापर्यंत बायांना करायची परिस्थिती या नोटबंदीमुळे येऊन राहिली.
नक्कीच शेतमालाचे भाव काय पडले, कसे पडले, गावातमध्ये शेतमाल विकल्यानंतर शेतकऱ्यांना पैसे मिळवण्यासाठी जो संघर्ष करावा लागला त्याच्याबद्दल काय सांगणार?
आमच्या इथे जय श्रीराम एक कॅटेगरीचा तांदूळ आणि हा धान पिकतो. या धानाची किंमत चार हजारच्या जवळपास होती, ते आज सत्तावीसशे आणि पंचवीसशे रुपये, तेही महिनाभर दोन महिन्याच्या उधारीवर विकावा लागत आहे. शेतकऱ्यांना उत्पादन खर्च निघणं कठीण आहे. कापसाची परिस्थिती तेच आहे, अन्न पिकाची पण परिस्थिती तेच आहे. जर अशी ह्या अशा चांगल्या कायद्यानं जर शेतकरी पूर्ण मरत असेल तर कुठंतरी सरकारनं त्या शेतकऱ्याचं यावर्षी आमचं म्हणणं आहे की आता तुम्ही नोटबंदी करून खूप पंधरा लाख कोटी जमा केले, शेतकऱ्यांचं कर्जच तुम्ही माफ करून द्या, तुमच्याकडे इतके पैसे आज आले आहे, तुम्हाला काही फरक पडणार नाही.
नक्कीच कर्ज माफ करायला पाहिजे, फटका मोठा बसला. ईश्वर भाऊ आहे आपल्यासोबत. ईश्वर भाऊ, शेतीशी तुमचा जवळचा संबंध, स्वतः शेतकरी पण आहे. गावांमध्ये काय या नोटबंदीच्या पन्नास दिवसात त्रास झाला लोकांना?
खरं म्हणजे भारत हा कृषीप्रधान देश आहे हे आपल्याला सगळ्याला माहीत आहे आणि भारताची अर्थव्यवस्था ही कृषीवरच अवलंबून आहे. आणि आज आम्ही बघतो पंधरा पन्नास दिवसापासून आमचा माल जेव्हा मार्केटमध्ये तो एकतर दुपारपर्यंत माल विकत नाही, परिणामी माल फेकावाही लागतो. माल विकला तर पैसे मिळत नाही, बेभाल बेभाव माल विकावं लागतं. आम्हाला ट्रॅक्टरमध्ये डिझेल भरायला पैसे नसते, आम्हाला मजुराला द्यायला पैसे नसते. मग आम्ही कसं करायचं हे एक चिंतेचा विषय आहे. आमच्या गावाला पतसंस्था आहेत, आपल्या कोऑपरेटिव्ह बँक आहेत, त्या पैशाचा व्यवहार त्यांचा बंद आहे. जवळपास नॅशनलाइज बँकेकडून कोणत्या शेतकऱ्याचे करंट अकाउंट असते, आम्हाला तर पैसे काढायला दोन दोन हजार आम्ही कुठं आम्ही शेती करायची किंवा आपला माल मार्केट नेऊन मध्ये नेऊन विकायचा किंवा बाकी पैसे काढण्याच्या व्यवस्था करायच्या, हा एक आमच्यासमोर खूप मोठा प्रश्न निर्माण झाला.
जिल्हा बँकाला आतापर्यंत नोट एक्सचेंज करण्याची परवानगी होती, शेतमाल विकला तरी पैसे मिळत नाही शेतकऱ्यांना.
सर्वात मोठा प्रश्न कसा आहे, जे मोठे शेतकरी आहेत त्यांना ज्या मजदुरी हप्त्याच्या तोडावं लागतात, बँकेतून चोवीस हजार रुपये सेव्हिंग खात्यातून काढायचे दिल्लीमधून सांगितलं जातं, चोवीस हजार सेव्हिंग खात्यातून भेटत नाही. मजदुरी तीस पस्तीस हजार रुपये हप्त्याची असते, कारण की कापूस आता काढणीला आलेला आहे, त्याचे पैसे कसे द्यावं मजदुरांना हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि तो कापूस वेळेवरती काढला नाही, काढला तरी विकला तर त्याला भाव नाही, तो कापूस घेणारा चेक देतो, बँकेत चेक टाकला तरी पैसे भेटत नाही. पहिल्यांदा स्वतःचे पैसे स्वतः काढू नाही शकत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
ग्रामीण भागात तर पुष्कळ असा फटका बसलाच म्हणजे मजुरांना, की कास्तकार एक पैसा म्हणजे काढून त्यालाच बँकेत पैसा नाही मिळून राहिले. जसे सांगितलं आहे की चोवीस हजारपर्यंत निघू शकते, पण आमच्याकडे दोन हजार रुपये रोजचे देऊन राहिले, ते पण लाईनमध्ये लागून त्यांनी त्यांना एवढं दिवसभर लाईनमध्ये लागून त्यांना फक्त दिवसाचे दोन हजार मिळून राहिले. तर ते दोन हजारामध्ये किती आठवड्याभराचे कास्तकार मजुरांना किती देणार?
मोठा फटका, घर कसं चालवायचं हा पण प्रश्न.
घर पण कसं चालवायचं आणि वरून कास्त मजुरांना किती द्यायचं, पण मजुरांना पण दोन हजाराची नोट जर द्यायची म्हटलं त्यांना तर त्यांनाही खर्च म्हणजे हे आहे ना की मार्केटमध्ये किती खर्च करणार ते आणि कोणा काय हे करणार. दोन हजार जर घेऊन गेले प्रत्येक घरी जर गेली किंवा कुठं दुकानदाराकडे तर ते म्हणतात की नाही आमच्याकडे खर्च म्हणजे चिल्लर नाही आहे तर आम्ही कुठून द्यायचे.
नक्कीच. पंकज भाऊ महाजन आपल्यासोबत आहे. पंकज भाऊ, तुम्ही सांगा, फायदा होईल असं मोदी साहेब म्हटले, पंतप्रधान म्हटले, होत आहे फायदा ग्रामीण भागात की पन्नास दिवसात परिस्थिती तशी आहे तशी आहे?
परिस्थिती जरी खराब असली तरी देशाची परिस्थिती सुधारण्यासाठी हा घेतलेला निर्णय होता. नोटबंदी केल्यामुळे भ्रष्टाचार, काळा पैसा, देशात असलेल्या खोट्या नोटा या सर्वांवर उपाय जर करायचा असेल तर कधीतरी हा उपाय करणं भाग होता. आणि जेव्हा एवढा मोठा निर्णय केला जातो, एवढी मोठी क्रांतीचं पाऊल उचललं जाते, त्यावेळेस नक्कीच त्रास होतो आणि तो सहन करायचा मला असं वाटतं ग्रामीण जनतेपासून शहरातल्या सर्वांची तयारी आहे. जवळ
काय काय सहन केलं तुम्ही या पन्नास दिवसात?
थोडे बहुत पैसे कमी पडले, काही पैसे देणं कमी झाले, पण एकमेकांनी सगळ्यांनी सगळ्यांना सामावून घेतलं. मला असं वाटतं ग्रामीण अर्थव्यवस्थेत तर सर्व दुकानदारांनी सर्वांना उधाऱ्या दिल्या जेवढे शक्य होते. मालकांनी कोणत्याही मजुराला कुठेही उपाशी मरू दिलं नाही. प्रत्येकाने प्रत्येकाला समजावून घेतलं आणि प्रत्येकाने प्रत्येकाला मदत करण्याचं धोरण अवलंबलं. आणि एवढ्या मोठ्या क्रांतीमध्ये जर पन्नास दिवस शंभर दिवस त्रास झाला तर तो आपण निश्चित सहन केला पाहिजे.
जे भुईमुगाचे शेंगा आणि पराठे निघालेले आहेत, तर ते लेबर म्हणतात की आम्ही काढू तर कसे काढू, तुम्ही आम्हाला चिल- चिल्लर पैसे द्या म्हणतात. चिल्लर पैसे कुठून द्यायचे साहेब? मोठा आर्थिक आहे हा, काही नाही साहेब, हा मोदी साहेबांचा आणि भारतीय जनता पार्टीचा एक खेळ आहे. आणि खेळ राहिल्यानंतर हे फसवणूक आहे की हम आतंकवादी बंद करेंगे, नक्सलाइट बंद करेंगे. काय बंद करणार नाही, काय नोटी करणार नाही आहे.
कास्तकारीचा माल आहे आमच्या, ह्या माल सुद्धा विकून पैसाही नाही मिळत आम्हाला. दवाखान्यात सुद्धा पैसा आम्ही लावत दे- मिळत नाही, तर आम्ही काय उपाय करावा?
ही फाईल ह्या डॉक्टरची इथे घेऊन आले आहे. उपचारासाठी पैसे मिळत नाही म्हणतायत, लक्ष द्यायला पाहिजे. एकशे तुमचं येतो का, तुमचं कमेंट सांगा, कर्जमाफी व्हायला पाहिजे,
कर्जमाफी व्हायला पाहिजे. ज्यावेळेस विजय माल्याला इतक्या मोठ्या व्यावसायिकाला जेव्हा कर्जमाफी झाली आहे तर शेतकऱ्यांना नक्कीच कर्जमाफी व्हायला पाहिजे. कारण कसं आहे, शेतकरी शेतकऱ्याचा जो माल नोटबंदीनंतर असा अशी परिस्थिती झाली आहे की शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचे सुद्धा पैसे नाही मिळत आहे.
नोटबंदीनंतर काय परिस्थिती आहे पन्नास दिवसात?
जो भाव मिळायला पाहिजे, जो शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे तो काहीच नाही मिळत आहे. शेतकरी इतका त्रासून गेलेला आहे. आणि ज्यावेळेस त्यांना हे ज्यावेळेस ही बाब अडचण आहे इतकी आहे, त्या अडचणीमध्ये सुद्धा आणि ही अडचण आली आहे, नवीन अडचण आलेली आहे, शेतकरी खूप त्रासून गेला आणि याच्यामुळे आत्महत्या प्रमाण वाढण्याची शक्यता जास्त आहे.
ग्रामीण भागात जिथे पंचावन्न टक्के जनता आहे त्या शेतकऱ्यांना मोठा फटका बसला, शेतमालाचे भाव पडले, बरेच शेतकरी आता संजय भाऊ सांगतात की काही लोकांनी शेती सुद्धा विकायला काढलेली आहे. त्यामुळेच या सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की पन्नास दिवसात शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं, म्हणून आता शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हायला पाहिजे. सरकारकडेही पैसा आलेला आहे. ही एकमुखी मागणी सर्व शेतकरी या ठिकाणी करतायत. नोटबंदीचे पन्नास दिवस शेतकऱ्यांना प्रचंड हाल झाला आणि त्याचं नुकसान भरपाई करायची असेल तर कर्जमाफी करा, अशी मागणी या शेतकऱ्यांची आहे. नागपूरहून व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ होलेसह गजानन माटे, महाराष्ट्र वन.
नोटाबंदीच्या निर्णयानंतर कोणाकोणाला कसा कसा त्रास झाला हे सुद्धा आपल्याला पुढे जाणून घ्यायचंय, पण त्याआधी घेऊया एक छोटासा ब्रेक. नागपूरची ओळख असलेल्या संत्रा उत्पादकांनाही नोटबंदीचा मोठा फटका बसला. आठ नोव्हेंबर पूर्वी जी संत्री तीस ते पस्तीस हजार रुपये प्रति टन अशी विकली जायची, ती संत्री आता वीस हजार रुपये प्रति टन विकली जातात. आणि याचबाबत शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे नागपूरचे ब्युरो चीफ गजानन उमाटे यांनी.
नोटबंदीच्या पन्नास दिवसात सर्वाधिक फटका जो आहे तो नागपूर आणि अमरावती जिल्ह्यातल्या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना बसलेला आहे. मी सध्या या संत्रा मार्केटमध्ये आहे आणि संत्र्याचा आजचा रेट जो आहे तो वीस हजार रुपये टन आहे, जो नोटबंदीच्या आधी म्हणजे आठ नोव्हेंबरच्या आधी या संत्र्याचा रेट तीस ते पस्तीस हजार रुपये टन होता. नोटबंदीच्या पन्नास दिवसात एका टनामागे एका शेतकऱ्याला पंधरा हजार रुपयाचा फटका बसला. नागपूर जिल्ह्यात, अमरावती जिल्ह्यात, मध्य भारतात जि जिथे काही संत्रा उत्पादक आहे त्यांना लाखो रुपयाचं नुकसान या पन्नास दिवसात झालेलं आहे नोटबंदीच्या. कारण की संत्रा असं फळ आहे की झाडावर राखून ठेवू शकत नाही, त्यामुळे ते तोडावं लागतं. आणि आठ नोव्हेंबर नंतर ज्या शेतकऱ्यांनी संत्रा तोडला त्या शेतकऱ्यांना मोठा फटका जो आहे तो बसलेला आहे. काही संत्रा उत्पादक शेतकरी माझ्यासोबत आहे, यांना विचारूया काय फटका बसला नोटबंदीनंतर?
नोटबंदीच्या पहिले आमच्या संत्र्याचे रेट मॅक्झिमम तीस हजार पंचवीस हजारापासून तीस हजारापर्यंत होते. आज त्या संत्र्याची किंमत पंधरा हजारापासून खूप झालं तर वीस हजार रुपये होऊन राहिले फक्त. आणि त्यामुळे आता फसल जास्त दिवस झाडाला टिकून ठेवू शकत नाही, कारण की पुन्हा आंब्या बाहेर फोडण्याचा वेळ येऊन गेलेली आहे. त्यामुळे आम्हाला नाईलाजानं आज संत्र विका विकण्यास आणा लागून राहिले. त्या संत्र्याचे जिथे तीस हजार व्हाले तिथे पंधरा हजार होऊन राहिले.
नक्कीच किती तुमचं किती किती रुपयाचं नुकसान झालं तुमचं?
आता मायापाशी जर वीस टन संत्र निघून राहिले तर सीधे तीन लाख रुपयाचं नुकसान आजच झालं आहे. पंधरा हजार रुपये टनामागं नुकसान झालं आहे. आजचा रेट चाळीस हजार रुपये पाहिजे नव्हता. ह्या डेटनुसार आता सगळ्याचे संत्र संपत आले. आता रेट वाढायचे तर उलटे घटले.
नक्कीच आणखी शेत संत्रा उत्पादक आहे, तुम्हाला या नोटबंदीच्या पन्नास दिवसात काय फटका बसला?
आता मला ते संत्र्यामुळे आमचा दोन तीन लाख रुपयाचा घाटा झालेला आहे.
न संत्रा आता आम्ही आजपर्यंत टांगून ठेवल्या झाडाला, त्याच्यामुळे आम्हाला त्याचा काही बेनिफिट भेटलं नाही आहे.
तर संत्र आठ नोव्हेंबरच्या आधी म्हणजे नोटबंदी होण्याआधी काय भाव जात होता?
त्याच्या पहिले आमचे तीस ते पस्तीस हजार रुपये टन संत्र खपत होते. आज आमचे संत्र वीस बावीस हजार रुपये चालले आहे. ते त्या मार्केटला, कळवणा मार्केटला न नेता या मार्केटला आणायला लागून राहिले आम्हाला.
तिथे पंधरा हजार रुपये टन.
इथं आम्हाला बी पंधरा ते अठरा हजार रुपये घडून राहिलेले आहे. म्हणून त्याच्यामुळे आम्हाला खूप मोठा फटका आहे त्याच्यामुळे.
नोटबंदीच्या या पन्नास दिवसात विदर्भातल्या संत्रा उत्पादकांना मोठा फटका बसलेला आहे आणि फक्त संत्रा उत्पादक नाही तर ग्रामीण भारतात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान या नोटबंदीच्या पन्नास दिवसात झालेलं आहे. त्यामुळेच नुकसान भरपाईची मागणी आता जोर धरतायत. नागपूरहून व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह गजानन माटे, महाराष्ट्र वन.
नोटबंदीचा निर्णय झाला आणि या पन्नास दिवसात शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. ज्ञानेश्वर नागपुरे यांनी यावेळी दोन एकरात टोमॅटोचं पीक घेतलं. आठ नोव्हेंबरच्या आधी सहा रुपये किलोने त्यांनी टोमॅटोची विक्री केली, पण नोटबंदीनंतर लोकांकडे पैसे नव्हते. त्याचा परिणाम म्हणून टोमॅटोचे दर पडले. नोटबंदीच्या पन्नास दिवसात त्यांना एक ते दीड रुपये किलोने टोमॅटो विकावे लागले, ज्यात खर्चही निघालेला नाहीये. हीच परिस्थिती फुलकोबीसह इतर भाजीपाल्याची सुद्धा आणि याचाच आढावा घेत आम्ही शेतकऱ्यांशी बातचीत केली.
नोटबंदीचा सर्वाधिक फटका या देशातल्या शेतकऱ्यांना बसला. नोटबंदीच्या पन्नास दिवसानंतरही मार्केटमध्ये भाज्यांचे भाव जे आहे ते मोठ्या प्रमाणात पडलेले आहे आणि त्याचा फटका जो आहे तो शेतकऱ्यांना बसतोय. ज्ञानेश्वर नागपुरे यांचं हे टोमॅटोचं हे आहे, टोमॅटो त्यांनी नागपूरच्या मार्केटमध्ये विकायला आणले. बोथली गावचे शेतकरी आहेत, दोन एकरात टोमॅटो लावले, परंतु या नोटबंदीनंतर त्यांना एक रुपये किलो ते दीड रुपये किलो या टोमॅटोची विक्री करावी लागली. त्यामुळे सत्तर हजार रुपये ज्या शेतकऱ्यांनी आपलं हे पीक काढण्यासाठी खर्च केला, उत्पादन खर्च केला, त्यांना अर्धे पैसे सुद्धा, मजुराचे पैसे सुद्धा निघाले नाही. या टोमॅटोचा दर आजचा दर दीड रुपये किलोच्या आसपास आहे आणि नोटबंदीनंतर म्हणजे आठ नोव्हेंबर नंतर तब्बल पन्नास दिवस त्यांनी एक ते दीड रुपये किलो टोमॅटो विकले, ज्या टोमॅटोचा भाव किमान आठ ते दहा रुपये किलो असणं अपेक्षित होता. ज्ञानेश्वर भाऊ आहे, त्यांना विचारूया, नोटबंदीनंतर जो जे पन्नास दिवस गेले काय त्रास झाला, काय नुकसान झालं?
सर्वात जास्त तीस रुपये ते पस्तीस रुपये कॅटमध्ये टमाटर विकल्या गेलेले आहे. नोटबंदीचा खूप मोठा हे झालं.
कसा कसा म्हणजे आधी किती भाव होता, नंतर नऊ
आधी दीडशे ते पावणे दोनशेपर्यंत कॅरेट होतं, आता एकदम तीस रुपयावर आलं.
सगळं सांगा, किती एकरात पीक आहे, नुकसान किती झालं तुमचं नेमकं
माझं नुकसान कम से कम एक लाखाच्या वर झालं आता सध्यास नोटबंदीमुळे.
या नोटबंदीमुळे? बरं, काय सरकारकडे काय मागणी करणार?
सरकारकडे मागणी का आता इथं रेटच नाही तर का मागणी करणार का? हे तर सर्व डुबलं काम.
बरं, काही शेतकऱ्यांनी भाजीपाला तो नांगर हाकलला, काढून टाकला असं का?
काढून टाकला, काढून टाकला भर, कारण परवडलंच नाही तर का करणार आहे? माझा रोजचा चारशे रुपये लॉस मी भरून दिला पैसे लेबरला रोजचा.
म्हणजे बरेच शेतकऱ्यांनी ज्ञानेश्वर भाऊ सांगतायत की आपल्या शेतातलं पीक काढलं, टोमॅटोचीच नाही तर इतर भाजीपाल्याची तीच परिस्थिती आहे. हे बघा, ही कोबी आहे आणि कोबीचा फ्लावरचा रेट जो आहे आजचा तो एक ते दीड रुपये, दोन रुपये, कधी पाच रुपये किलो अशा प्रमा अ, ए- शेतकरी आपण त्यांना विचारूया, काय नोटबंदीनंतर काय फटका बसला?
एक महिन्यापासून दोन रुपये दीड रुपया गोब्या विकून राहिल्या, काही फेकून लागून राहिल्या आणि हे असे हाल लागून राहिले. आणि दीड दीडशे रुपये मजुरी द्यावं लागते बायांची.
अ, पंतप्रधानांनी नोटबंदी केली पाचशे आणि हजारच्या,
त्याच्यामध्ये फरक पडला ना. पाचशेच्या मध्ये पूर्ण दोनशे दोन हजाराची नोट दाखवते, कुठून आणायची चिल्लर, याचा विचार आला का नाही? आम्ही तिथून विचार करून माल पाठवतो पण खपत नाही. काय नुकसान म्हणलं म्हणजे दोन तीन लाखाचं नुकसान झालं आहे.
किती नुकसान झालं तुमचं? फक्त अम, तो टोमॅटो उत्पादकच नाही, कोबी उत्पादकच नाही, तर संपूर्ण शेतकरी जे आहे, भाजीपाला उत्पादक, फळं उत्पादक, म्हणजे संत्रा उत्पादकांचंही मोठं नुकसान झालं. आणि आपण बघू शकतो हे शेतकरी म्हणतात की आमचं दोन तीन लाखांचं नुकसान झालं. ज्ञानेश्वर नागपूर शेतकरी आहे, ते म्हणतात की माझं एक लाखाचं नुकसान झालं. मोठा फटका या नोटबंदीच्या पन्नास दिवसात महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, भाजीपाला उत्पादकांना बसलेला आहे. नागपूरहून व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ होलेसह गजानन उमाटे, महाराष्ट्र वन.
नोटबंदीच्या निर्णयावर अनेकांनी टीका सुद्धा केली आहे, ती सुद्धा आपल्याला जाणून घ्यायची आहे, पण त्याआधी घेऊया छोटासा ब्रेक. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या नोटबंदीच्या निर्णयानंतर ग्रामीण भागातली परिस्थिती बदललेली नाहीये. शेतकरी, शेतमजुरांना या निर्णयाचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळेच या निर्णयावर शेतकरी नेते विजय जावंधिया यांनीही टीका केली आणि याचबाबत त्यांच्याशी बातचीत केली आमचे नागपूरचे ब्युरो चीफ गजानन उमाटे यांनी.
नोटबंदीला पन्नास दिवस पूर्ण झालेले आहे, परंतु या पन्नास दिवसात ग्रामीण भागात शेतकऱ्यांना प्रचंड हाल सहन करावे लागले. आपल्यासोबत अम, ज्येष्ठ कृषी अर्थतज्ञ आणि शेतकरी नेते विजय जावंधिया सर आहेत. सर, काय सांगणार, हे पन्नास दिवस किती भयानक होते शेतकऱ्यांसाठी?
नाही, नोटबंदीचा परिणाम हा शेतकऱ्यांना फार प्रचंड झालेला आहे. शेतीमालाचे भाव पडायला लागलेले आहेत, भाजीपाल्याला आणि फळांना भावच नाही बाजारात. कालची बातमी अशी आहे की सोयाबीनची आयात केलेली आहे आणि ती चोवीसशे साडेचोवीसशे रुपयाने झालेली आहे. सोयाबीनचे भाव आणखीन पडतील. बत्तीसशे चौतीसशेच्या कमी गेल्या चार वर्षात सोयाबीन विकलं नाही शेतकऱ्यांनी. नोटबंदी, त्याच्यानंतर आयात, या सगळ्या ह्याच्यामध्ये ग्रामीण अर्थव्यवस्था उद्ध्वस्त होते आहे.
एक सर, अ, रब्बीवर याचा परिणाम झाला नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अ, विधानसभेत म्हटले, परंतु रब्बीवर परिणाम झालेला आहे सर ग्रामीण भागामध्ये या नोटबंदीचा.
परिणाम झाला नाही असं नाही, हे म्हणणं चुकीचंच आहे. मला काय वाटतंय की ठीक आहे, तुम्ही म्हणता ना परिणाम झाला नाही झाला नाही, पण त्या शेतकऱ्यांना त्या शेतमजुरांना झालेला त्रास आणि लाईनीमध्ये उभं राहणं आणि दोन आणि चार हजार रुपये घेऊन व्यवहार करणं हे त्यालाच माहिती आहे की त्याला किती अडचणीत तो समोर जातो आहे. आज ग्रामीण भागामध्ये किराणा दुकानदार सुद्धा अडचणीत आहे, कारण त्यांनी उधार वाटली पण त्याची उधारीच येत नाही आहे. म्हणून आम्ही काय विचार करतोय की सगळेजण म्हणतात की नोटबंदीमुळे अमीरों को झटका दिया है, हे जे प्रधानमंत्र्यांचं वाक्य आहे, अमीरों को झटका दिया, पण कुठल्या अमीराला झटका दिला हे काय लक्षात येत नाही आहे. जी धरपकड होते आहे ती सुद्धा तीन कोटी, चार कोटी, पन्नास कोटी, कुठे पाच हजार कोटी सापडले, दहा हजार कोटी सापडले, असं काही जाणवत नाही आहे.
आणि आता रिझर्व्ह बँकेचं जे म्हणणं आहे की साडे पंधरा लाख कोटींपैकी तेरा चौदा लाख कोटी जर बँकेत आले तर यांच्या हातात सापडलं काय? कशाकरता हा सगळा द्राविडी प्राणायाम केला? आणि मी तुमच्या माध्यमातून प्रश्न विचारतो पुन्हा हा की गरिबांचं भलं म्हणजे काय? सातवं वेतन आयोग लागू केलं आहे मोदींनी, की जे मोदी स्वतः सहाव्या वेतन आयोगाचा विरोध करत होते गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून. आता सातव्या वेतन आयोगात सगळ्यांचे पगार वाढले. चतुर्थ श्रेणी कामगाराचा पगार सात हजारावरनं अठरा हजारावर गेलेला आहे. नोटबंदीनंतर माझ्या शेतात काम करणाऱ्या मजुराची मजुरी दीडशे दोनशे रुपयावरनं चारशे पाचशे रुपयावर जाणार का? आणि ती जाणार असेल ती मी मोदींना सलाम करील, मोदींची रोज आरती करील मी फोटो लावून चौकात.
सर, शहरांमध्ये बँकांचं जाळं मोठं आहे, एटीएमचं जाळं आहे, तिथेही पैसे फार नव्हते, परंतु ग्रामीण भागामध्ये असं काही नाही. तालुक्याच्या ठिकाणी एक बँक असते आणि शेतकऱ्यांना जावं लागतं. जिल्हा बँकांना बरेच दिवस नोटबंदी होती, पतसंस्थांना नोटबंदी होती, याचा परिणाम झाला कारण की शेतकऱ्यांना कामधंदे टाकून बँकेत जावं लागायचं.
पाच पाच सहा सहा किलोमीटरवरनं वायफळला बँकेत, बडोदा बँकेत येणारे लोक आहेत आजूबाजूच्या गावाचे, त्यांना परत जावं लागलं तर त्यांच्यावर काय बीतत असेल हो. शेती करायची, शेतीची रखवाली करायची, पिकं विकायला जायची, त्याचा चेक आणायचा, बँकेत जमा करायचा आणि पैसे काढू शकत नाही.
असं मोठं नुकसान झालं ग्रामीण भागामध्ये, शेतीचं नुकसान झालं, ग्रामीण अर्थव्यवस्थेचं नुकसान झालं. ते नुकसान भरपाई मिळणार का? कारण की पन्नास दिवसात या देशाच्या शेतकऱ्यांनी, देशातल्या शेतकऱ्यांनी खूप मोठी हालापेष्टा नुकसान सहन केलेलं आहे. नुकसान भरपाई मिळायला पाहिजे का?
तरी नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. जी मंदी आलेली आहे, आता ते सांगतील की जागतिक मंदी आहे. हो ठीक आहे, जागतिक मंदी आहे, पण तुम्ही त्या मंदीत तुम्ही एक प्रकारचं इंधन टाकलं ना, आणखीन त्याला त्या मंदीला तुम्ही वाढवलेलं आहे, आणि यात जे नुकसान झालं ते नुकसान झालंच ना. ते काय म्हणतात आहेत की हा थोडासा त्रास सहन करावाच लागतो, एवढी मोठी ऑपरेशन केलेलं आहे तर ठीक आहे ना, पण तो त्रास ज्यांनी सहन केलेला आहे त्याचं जे नुकसान झालेलं आहे त्याचं नुकसान तर नेहमी करता झालं ना. मला काय वाटतंय की आम्ही देशाचा मान, देशाचा सन्मान आणि देशाकरता त्याग या मोठ्या मोठ्या गोष्टी आम्हाला मोदीजी सांगतात आहेत, पण मोदीजींनी छातीवर हात ठेवून सांगावं की मागची निवडणूक त्यांच्या सगळ्या उमेदवारांनी नंबर एकच्या पैशांनी लढली होती का?
नक्कीच हाच एक मोठा प्रश्न आहे. गेल्या पन्नास दिवसात नोटबंदीच्या ग्रामीण भागात शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागला, म्हणून विजय जावंधिया सर नुकसान भरपाईची मागणी करतायत. नागपूरहून व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ होलेसह गजानन माटे, महाराष्ट्र वन.
नोटबंदीच्या पन्नास दिवसात शेतकऱ्यांना तसंच शेतमजुरांना मोठा फटका बसला, त्यांचं मोठं नुकसान सुद्धा झालं आणि या सर्व परिस्थितीचा आढावा आपण आत्ताच घेतला. सध्या इथेच थांबूया. नमस्कार.